सगळ्यांचा तोटा होणार लागले आपल्या नाही शाहूगाव जर चालत तर तुम्ही सर्वांनी ताकदीनं आमच्या या सोड तुमची बहीण असेल, आपल्या सगळ्या एकत्र महिला येऊन तुम्ही जर आले तर सगळ्याची पळतापळी होऊ शकते. कारण स्त्री शक्ती एवढी ताकद आहे तुमच्यामध्ये, सगळा प्रपंच हा तुमच्यावर चालतोय आणि खरं लक्ष्मी घरातली तुम्ही असतात. आज ह्या दारूमुळं आता त्या याच्यातलीच कोणाचा तरी लेक गेलेला आहे, कोणाचा तरी भाऊ गेलेला आहे, कोणाचा तरी वडील गेले. त्यामुळं तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे की आम्ही निवेदन देणार आहे. याच्यात आता व्हिडिओद्वारे आपण एक तुमच्या सहकार्याने मोठा व्हिडिओ बनवून PI साहेबाला, SP साहेबाला आपण टाकणार आहे. जर 2 दिवसात कारवाई नाही झाली तर तुम्ही सर्व, आम्ही सर्व युवक गावातील, हे बघा इथं आलेले तुमचे लेकरच आहेत सगळे, तुम्ही सर्व आणि आम्ही सर्व येऊन या दारू विकण्यावर कठोर कारवाई करायची ही आपली मागणी आहे. फक्त विनंती आहे, तुम्ही एक संघ साथ द्या. तुमची साथ धरली तर येणारे आपले मुलं, आपले भाव हे चांगलं राहतील आणि एक गावात चांगलं वातावरण राहील. कुणाच्याही घरात भांडणं तणणं याला आळा बसेल, कारण दारूमुळं खूप संसार उद्ध्वस्त झालेली आहे. एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती की तुम्ही फक्त साथ द्या. आता एक तुमच्या सह्या आम्ही घेणार आहेत, सह्या करा बिंदास. फक्त मात्र 2 दिवसात जर कारवाई नाही झाली तर मी स्वतः, आम्ही सर्व युवक गावात फिरणार आहोत आणि एक तुम्हाला वेळ दिली जाईल, त्या वेळेत तिथं यायचं आणि इथं PIला यावं लागेल शाहूगाव पोलीस स्टेशनचं तुमचं निवेदन घ्यायला, कारण कायद्याने आपल्या गावात दारू बंदी. आज तुम्ही एक जण आला, तुमचं काम वेगळं होतं, पण याच्यात आम्ही तुमचं आपल्या गावात एक काम घातलेलं आहे, फक्त यात तुमची साथ द्या, एवढीच विनंती तुम्हाला, बाकी काही नाही. धन्यवाद.